हॅलो गाईज, मी Pranali Gholap तर स्वागत करते माझ्या कोकण सिरीजमध्ये. तर आज आम्ही जाणार आहोत कुणकेश्वर या मंदिरात. तर कुणकेश्वरला कसं जायचं, काय जायचं ते मी तुम्हाला सांगणार आहे. तर हे मंदिर आहे सिंधुदुर्ग जिल्ह्यातील देवगड या तालुक्यात हे मंदिर आहे. तर खूप जागृत देवस्थान आहे. तर आता आपण जाणार आहोत. तर स्टे ट्यून आणि माझे सगळे सिरीज तुम्ही असेच बघा, आम्ही किती एन्जॉय केलं, काय केलं हे त्याच्यामधून मी तुम्हाला दाखवणार आहे.
आम्ही नाही.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती पडला. तर असंच आम्ही निसर्गाचा आनंद घेत आम्ही पुढे आंगणेवाडीसाठी जात आहोत. आंगणेवाडीच्या आधी आम्ही पहिला अणाव ह्या गावात जाणार आहेत. अणाव माझ्या फ्रेंडचं गाव आहे. तिकडे आम्ही जाऊन तिकडे आम्हाला घावणे घ्यायचे आहेत. तिच्या मम्मीने आमच्यासाठी घावणे बनवलेले आहेत आणि कोकणातली ही फेमस रेसिपी आहे घावणे आणि चटणी. सो आम्ही ते घेण्यासाठी जाणार आहेत. मला तर खूप आवडतात आणि मी खूप जास्त खाणार आहे. प्लस तिची मम्मी आम्हाला मोदकसुद्धा देणार आहे. सो चला तर आता जाऊया आपण मायाच्या घरी. काल आम्ही कणकवलीला स्टे केला होता. तर कणकवलीपासनं मायाचं गाव म्हणजेच अणाव हे 1 तासाच्या अंतरावर आहे. सो आता आम्ही जातोय तिच्या गावी. हे गावाकडचं सुंदर रस्ते, झाडी आणि ही मोकळी सडक बघून छान वाटतं ना. आपण गावाकडे जास्त जात नाही आणि आम्ही असंच, आम्ही फर्स्ट टाईम कोकण फिरण्यासाठी गेलो होतो. छान वाटतं आणि कोकणात आम्ही खूप साऱ्या मेमरीज कलेक्ट करणार आहोत. सो let see, बघूयात की किती एन्जॉय होतं, किती मस्ती करतोय आम्ही. आणि आम्ही खूप लोक, खूप फ्रेंड्स गेलो आहे, तर फ्रेंड्समध्ये आपण खूप एन्जॉय करतो. सो बघूया आता.
घेतली आणि वाहून घेतली.
अय, ते टिकरावाला बोलणार आहे.
शुभा, जरा ती पनूर आला की उठवा आम्हाला.
ए डिकरा, ए डुकरा, ए डिकरा, ते पनवेल आला तरी उठव की ना मला.
आता आम्ही जातोय मायाच्या घरी. मायाच्या मम्मीने आमच्यासाठी स्पेशल घावणे बनवलेले आहेत.
आवाज आला तुला. इकडे आमची सगळी शेती आहे, शेती आहे इकडे पूर्ण.
अनाववाडीत आपण आता प्रवेश केलेला आहे. जाऊया आता अनाववाडीमध्ये.
पंप आहे इकडे आमच्या पाण्याचा आणि इकडे खाली नदी आहे पूर्ण.
नदी आहे पूर्ण इकडे सगळे तुला
पाण्याच्या खाली नदी आहे.
कुत्रा कुत्रा आला, कुत्रा आला.
सगळ्यांचे आमचे इकडचे मला आमचे
ते आता आपण
कशी असली मेल्या ऋषीचं घर इकडे. आमचं घर ते वाला सेकंड वाला. बाप्पा माझ्या
याला कसली फुलं बोलतात ग? काहीतरी बोलतात ना याला. आता आम्ही आलोय अनाव या गावामध्ये. तर आणि आता इकडनं आपल्याला रिसॉर्टला जायचंय. तर इकडनं रिसॉर्ट हे 1 तासाच्या अंतरावर आहे. तर त्याची पण इन्फॉर्मेशन मी तुम्हाला देते. ते रिसॉर्ट आम्ही ऑनलाईन बुक केलेलं. जे आमचा फ्रेंडच आहे एक, त्याने आम्हाला नंबर देऊन मग आम्ही त्याचं बुक केलं. तर तुम्हाला जर हवं असेल तर मी तुम्हाला इथे डिस्क्रिप्शनमध्ये प्लस इकडे स्क्रीनवर नंबर देईन. तर त्या नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता आणि रिसॉर्ट वगैरे बुक करू शकता. आणि इवन ॲक्टिव्हिटीजसुद्धा त्यांच्याकडे आहे, तर ते सुद्धा तुम्ही करू शकता. हे मोकळे रस्ते, ही सुंदर झाडं नारळाची आणि कोकणातली सुंदर माणसं आणि हे सुंदर मंदिर, छान वाटतं कोकणात. आमचं थोडं लोकेशनमध्ये चेंज झालं आहे. पहिला आम्ही रिसॉर्टला जाणार होतो, तर आता आम्ही फर्स्ट आंगणेवाडी करणार आहेत, कारण इकडनं अनाव या गावाकडनं पहिलं आंगणेवाडी हे लोकेशन लागतं. तर आमचं फर्स्ट लोकेशन आहे आंगणेवाडी. आता आम्ही चाललोय आंगणेवाडीला. तर आता अजून 20 ते 25 मिनिटात आम्ही आंगणेवाडीला पोहोचणार आहोत. तर तिकडचं मी तुम्हाला पूर्ण व्ह्यू दाखवते. आंगणेवाडी ही नवसाला पावणारी देवी आहे असं बोललं जातं. तर आता आपण बघूया की काय काय आहे आणि किती इन्फॉर्मेशन आपल्याला तिथे जाऊन भेटते ते आपण बघूया आता थोड्याच वेळात.
लेफ्ट मारायचा होता.
हो, आतून.
हा.
आंगणेवाडी काय ना, बोर्ड आहे ना, तो क्रॉस झाला.
हा, मला वाटलं तिकडे जायचं होतं. हे जे आपल्याला दिसतंय ते भराडी देवीचं मंदिर आहे, म्हणजेच अंगणेवाडीचं बोललं जातं आपण त्याला. तर ती देवी नवसाला पावते आणि खूप लोक इकडे येतात, म्हणजे जेव्हा यात्रा असते, जत्रा असते त्यांची, तेव्हा खूप लोक येतात इकडे नवस बोलण्यासाठी आणि खूप लाखोंमध्ये पब्लिक असते इथे, खूप गर्दी असते. तर फेब्रुवारीमध्ये असते ती यात्रा, तर तुम्ही नक्कीच इकडे येऊ शकता. छान आहे मंदिर, पुढे जाऊन मी तुम्हाला दाखवते. आता आपण जातोय ना कुणकेश्वर मंदिराला. हे मंदिर आम्ही मालवण साईडने जातोय, तर मालवण साईडने 90 किलोमीटर आहे. थोडं आम्ही प्लॅनमध्ये चेंज केलंय. आम्ही पहिला आंगणेवाडीला गेलो आणि आता आंगणेवाडीवरनं आम्ही रिसॉर्टला जातोय, कारण आमच्या गाडीमध्ये बॅग्स खूप झाल्या आहेत आणि आता बसायला पण होत नाहीये आम्हाला, त्याच्यामुळे हे एवढे बॅग्स घेऊन बसली आहे मी एकटी.
आमच्या पण दाखवूया.
तर आता जातोय आम्ही रिसॉर्टला, बघूया आता.
उभी राहा, तू बोल, अगं उभी राहा ना गं. अगं राहा गं.
सो आता आम्ही निघालो आहे रिसॉर्टला जाण्यासाठी. तर आता आम्ही अंगणेवाडीचं दर्शन केलं, अंगणेवाडीच्या भराडी देवीचं, आणि तिकडनं आता आम्ही रिसॉर्टला जाणार आहे. तर हे रिसॉर्ट मालवण Dandi बीचला आहे आणि साईडलाच तारकर्ली बीचसुद्धा आहे. तर रिसॉर्टचं नाव आहे kushal-purva resort. तर आता आम्ही तिकडे जातोय आमचे बॅग्स ठेवण्यासाठी आणि बॅग ठेवून त्याच्यानंतर आम्ही कुणकेश्वर मंदिराला व्हिजिट करण्यासाठी पुढे जाणार आहोत. सो फायनली आम्ही आता एंटर करतोय मालवण Dandi बीचला. हे बघा, इकडचा पूर्ण बीच व्ह्यू आहे इकडे आणि इकडे Activities वगैरे सगळं होतात. हा, ते तर मी तुम्हाला पुढे इन्फॉर्मेशन सांगतेच. तर हा बीचचा व्ह्यू आहे ओव्हरऑल आणि बीच साईडलाच रिसॉर्ट आहे, सो अजून जास्त छान वाटतं. खूप सुंदर रिसॉर्ट आहे हे, तुम्ही सुद्धा नक्कीच बुकिंग करू शकता.
आता आम्हाला लागली आहे खूप भूक, म्हणून आम्ही ते नाश्त्यासाठी थांबलोय.
हाय गाईस, आता खूप
ये स्प्राइट और टिश्यू चुरा के लेके आए हम लोग.
आदत है हमारी, हर बार हम लोग टिश्यूज चुरा के लेके आते हैं.
टिश्यू चुराते, tissue is very important.
बहुत काम में आते फिर बाद में. इसलिए पोटभर खाऊन आता आम्ही ती एनर्जी इन्व्हेस्ट करायला खूप फिरणार आहोत. तर हा व्लॉग खूप एंटरटेन करणार आहे तुम्हाला, तो पूर्ण बघा.
हा
चला फिरूया कोकण.
हा, कोकण कोकण.
कोकण कोकण.
आता आम्ही पोटभर नाश्ता करून निघालोय. तर आता आम्ही जाणार आहेत कुणकेश्वर मंदिराला, पण खूप ऊन आहे. बघूया आता, दाखवते मी.
सोना उसमें हर एक कोना तेरे लिए धड़कता है महीना, मला सोडू नको दिल तोडू नको.
नको नको नको.
अरे यार, या रे यार.
असंच आम्ही मस्ती करत करत पुढे कुणकेश्वर मंदिराला जाण्यास निघालो. सो आता आम्ही पोहोचणार आहोत कुणकेश्वर मंदिराच्या इकडे. तर आता मी तिकडचा व्ह्यू तुम्हाला दाखवणार आहे. मी ऐकलं त्यानुसार कुणकेश्वर मंदिर खूप जास्त सुंदर आहे. सो जाऊन आता बघूया इकडे. आता आम्ही पोहोचलेलो आहोत की कुणकेश्वर या मंदिराच्या इकडे. तर हा बघा, तुम्ही इकडचा व्ह्यू बघू शकता. सुंदर असं समुद्र आणि लाटा येत आहेत त्या साईडला, खूप छान वाटतंय. हे बघा, लाटा आपण बघू शकतो. काय हे, किती सुंदर आहे हे कोकण.
काय बेल्ट आहे.
Hello girls, girls, hello busy girls, hi.
hi.
Kunkeshwar मंदिराकडे आपण आता आलेलो आहोत. खूप सुंदर व्ह्यू आहे इकडचा. तुम्ही आलात ना की पहिला इकडे भेट द्या. खूप सुंदर मंदिर आहे हे मालवण मधलं. साईडला कुणकेश्वर मंदिराच्या पाठी समुद्र किनारा आहे मस्त. खूप छान मंदिर आहे.
तू देशील ना आतमध्ये?
हे घेते. ती छानच आहे, तोड नाही तिला कोणाची.
काय पण बोलते तिला.
मी आता खूप गंदी.
तुला नाही घेते. आता आम्ही चाललोय वनभोजनाला. उन्हात उन्हात चाललंय, उन्हात चालत चालत चाललंय वनभोजन करायला. हा,
उन्हामध्ये ना आम्ही तापून निघतोय, तापून, इतकं ऊन आहे इकडे आणि इतक्या उन्हामध्ये आम्ही सावली शोधतोय वनभोजन करण्यासाठी. सो जाऊयात आता, भूक पण खूप लागली आहे आम्हाला. इकडे ना सुंदर मंदिरसुद्धा आहे, तिथे सुद्धा आम्ही गेलो, पण ते काका जरा ओरडत होते आम्हाला, म्हणून आम्ही तिकडनं निघालो. <laughs>
वनभोजन.
हो तर भोजनाचं.
हा जो परिसर आहे ना, हा कुणकेश्वर मंदिराच्या साईडलाच आहे. थोडंसं पुढे गेल्यानंतर इकडे आम्ही गेलो आणि आम्ही जिथे वनभोजनाला बसलो होतो ना, त्याच्या पाठीच एक सुंदर असं समुद्र किनारा आहे. खूप नितळ आणि स्वच्छ पाणी आहे आणि खूप छान वाटतं इकडे. मस्त मज्जा केली आम्ही इथे. आता इथे एक प्लेस आहे श्री ब्रह्मानंद स्वामींची समाधी म्हणून, तर इथे आम्ही आलो आहे. तर इकडे आम्ही थोडं बघणार आहेत, साईडचं नेचरसुद्धा छान दिसतंय आणि इकडे समाधी आहे आणि इकडे माकडं पण होती.
हसतो आपण असं बोलूया.
सो आम्ही थोडं जपून जपून जातोय पुढे. आणि इकडचा हे बघा, इकडनं आपल्याला अशी खाली उतरायचं आहे, गुफेसारखं आहे हे. आणि जो साईडचा आपल्याला परिसर दिसतोय ना, पावसाळ्यात खूप सुंदर व्ह्यू असतो इकडे. तर तुम्ही पावसाळ्यात जर गेलात ना तर इथे नक्की व्हिजिट करा, खूप जास्त सुंदर व्ह्यू असणार आहे इकडे. आता उन्हाळा होता त्याच्यामुळे इकडे काय नाही, फक्त झाडी दिसते आपल्याला, पण पावसाळ्यात खूप जास्त सुंदर असणार आहे. आणि पुढे आपल्याला जी ही कुंड दिसते आहे ना, तिकडे त्या कुंडाला पाझरसुद्धा आहेत, तर ते मी तुम्हाला दाखवते पुढे जाऊन.
इथे ब्रह्मानंद स्वामींची समाधी आहे. तसंच आपण आतमध्ये गेलो ना की आपल्याला आतमध्ये शिवलिंगसुद्धा दिसतं. शिवलिंगाचं दर्शन घेऊन आम्ही पुढे निघालो आणि पुढे या साईडला त्यांनी ब्रह्मानंद स्वामींची इथे प्रतिमा ठेवलेली आहे. आणि हे बघा, हे शिवलिंग आपल्याला इकडे नजरेस पडतंय. सुंदर आहे इकडचं प्लेस, पण उन्हाळ्यापेक्षा आपण पावसाळ्यात गेलो ना तर जास्त सुंदर आपल्याला इकडचा व्ह्यू बघायला भेटेल. आणि मी तुम्हाला बोललेली ना पाझर, तर हे बघा या साईडने इथे पाझरसुद्धा आहे. तर असंच आमचा आजचा डे मस्त स्पेंड झालेला आहे आणि आम्ही सनसेट व्ह्यू बघत बघत आता रिसॉर्टला जातोय. तर रिसॉर्टवरनं आता आम्हाला बीचवर सुद्धा जायचं आहे थोडी मस्ती करण्यासाठी. So let's go guys.
तर आता आपण आलो आहोत Dandi बीचवर. तर आपण व्ह्यू बघू शकतो, पण आता संध्याकाळ झाली आहे थोडी. तर बघा मस्त लाटा येत आहेत, खळखळ वाहणारं पाणी बघू शकतो आपण, छान वाटतंय. बाप रे, ये क्या है?
बहुत एंजॉय हो रहा है.
ये क्या कर रहे हैं हम लोग?
स्विंग हो रहे हैं हम लोग, स्विंग. कोकण की हवा में स्विंग हो रहे हैं.
गोवा वाले गोवा वाले बीच.
दांडी वाले Dandi नाही, कोकणच्या बीचवर जाम मज्जा येते.
झाडाची झाडं सुद्धा आहेत, आपण वॉकिंगसाठी सुद्धा येऊ शकतो. छान वाटतं हे रिसॉर्ट. आणि त्यांनी आपल्याला इथे झोका सुद्धा दिलेला आहे. एक.
काय बोलली?